काल मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, एल एल बी म्हणजे काय आणि बी एल एल बी म्हणजे काय आणि हा कोर्स कंप्लीट केल्याच्या नंतर तुम्ही कोणत्या क्षेत्रामध्ये करिअर करू शकता. आजचा विषय आहे आपला की एल एल बी करायची आहे, पण एल एल बी करण्याची पात्रता काय असतात ह्या माहीत नाहीये. तर तुम्ही बारावी नंतर जर हा कोर्स करायचा विचार करत असाल तर बारावी नंतर हा पाच वर्षाचा कोर्स आहे. त्यामध्ये दहा सेमिस्टर वाईज तुमचा सिलेबस डिवायडेड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जर बारावी नंतर हा कोर्स करायचा असेल तर तुम्ही बारावी हे पास असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमचं पासिंग सर्टिफिकेट गरजेचं आहे. तसेच तुमचं मार्कशीट ही कंपल्सरी आहे. मार्कशीटमध्ये फोर्टी फाय पर्सेंट म्हणजे पंचेचाळीस पेक्षा जास्त गुण असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला फोर्टी फाय पर्सेंट नसतील तर तुम्ही हा लॉचा कोर्स करण्यासाठी पात्र ठरणार नाही. त्यासाठी तुम्हाला फोर्टी फाय प्लस मार्क्स असणं गरजेचं आहे. हा कोर्स करण्यासाठी कोणत्याही प्रकारची वयोची मर्यादा नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही ठरवले की माझं ग्रॅज्युएशन झाले आणि ग्रॅज्युएशन नंतर मला हा कोर्स करायचा आहे, तर ग्रॅज्युएशन नंतर हा तीन वर्षाचा कोर्स आहे आणि यामध्ये सहा सेमिस्टर घेतले जातात. त्या ह्या सेमिस्टरमध्ये ह्या कोर्समध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन असणं कंपल्सरी आहे. ग्रॅज्युएशन हे कोणत्या शाखेतून केलं तरीही काही हरकत नाहीये. शेवटच्या वर्षात वर्षाचं मार्कशीट प्लस शेवटच्या वर्षाला तुम्हाला फोर्टी फाय पर्सेंट मार्क्स असणं गरजेचं आहे. जर फोर्टी फाय पेक्षा कमी मार्क्स असतील तर तुम्ही हा कोर्स करण्यास पात्र नसता किंवा तुम्हाला पात्र ठरवलेलं जात नाही. आता बारावी नंतर पाच वर्षाचा कोर्स आणि ग्रॅज्युएशन नंतर तीन वर्षाचा कोर्स हा जर करायचा असेल तर तुम्हाला ऍडमिशनच्या अगोदर सीईटी देणं गरजेचं आहे, जे की आम्ही लॉची डिग्री करण्यासाठी त्याचं रजिस्ट्रेशन करून घेतो. तर आता ही सीएटी म्हणजे काय, सीएटीचा अभ्यासक्रम काय असतो, त्याचा सिलेबस काय आहे, किती किती मार्काची आहे, हा प्रश्न पडलाय. चला तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. नमस्कार.